नमस्कार, Sarthi Education Marathi चॅनलमध्ये आपलं प्रथमतः हार्दिक स्वागत. आजचा विषय मी घेऊन आलेलो आहे की ज्या प्राथमिक शाळावरती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक योजनेमध्ये जे प्रशिक्षणार्थी सरकारने घेतलेले आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांना सरकारने प्रथमतः 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यानंतर 5 महिन्याचं प्रशिक्षण हे वाढवून दिलेलं होतं. पण एकंदरीत पाहता जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून जे सरकारने वेगवेगळ्या शाळेवरती प्रशिक्षणार्थी दिलेले आहेत त्यांचा परफॉर्मन्स पाहता परफॉर्मन्स हा खूप चांगला आहे आणि त्या त्या शाळेला या युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून एक सहाय्यक शिक्षक मिळालेला आहे आणि त्यांचा जो काही शाळेतील परफॉर्मन्स आहे तो एकदम चांगल्या प्रकारे आहे. आणि रोजच शाळेला तुम्हाला माहिती आहे, रोजच काहीतरी नवीन नवीन उपक्रम येतो आणि त्या उपक्रमाकरिता एक शिक्षक ऑफिसमध्येच लागतो. त्या उपक्रमाची माहिती किंवा वेगवेगळे डेटा वगैरे केंद्राकडे पोहोचवायचे असतात, वेगवेगळ्या लिंकमध्ये भरायचे असतात, त्या संदर्भामध्ये एक शिक्षक हा लागतच असतो. आणि अलीकडे सरकारने एक युडायस आणि सरळ याला मर्जिंग करून आता एक पत्र काढलं होतं 11 ऑगस्ट 2025 रोजी एक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई याने एक पत्र काढलं होतं की 2री ते 12वीपर्यंत जे काही विद्यार्थी आहेत त्यांचा आधार व्हॅलिडेशन करा आणि त्यांनी डेडलाईन दिली होती 30 सप्टेंबर 2025ची. आणि ह्या 30 सप्टेंबर 2025 रोजी ज्या शाळेची जेवढी पटसंख्या आहे त्या पटसंख्येनुसार आम्ही काय करणार, शिक्षकांचे पदे भरणार. पण त्याच्या अगोदर काही काही शाळांमध्ये अशी परिस्थिती आहे की जे अगोदरच काही पदं रिक्त आहेत ते पद भरलेले नाहीत, त्याच्यामुळे त्याचा विपरीत परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरती किंवा शिकवण्यावरती होत आहे. पण एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून जो प्रशिक्षणार्थी आपण इथं दिलेला आहे तो त्याचा खूप परफॉर्मन्स चांगला आहे आणि वेगवेगळ्या उपक्रमात असेल, वेगवेगळ्या ज्या काही घटना असतील त्याच्यामध्ये तो चांगला परफॉर्मन्स देत आहे आणि एक तटपुंजी पगारामध्ये तो काम करायला तयार आहे. पण सरकार याच्याबद्दल काही सकारात्मक नाही आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी जो प्रशिक्षणार्थी आहे तो सरकारकडे कायमचा रोजगार मागत आहे आणि सरकार याच्याबद्दल सकारात्मक नाही. पण सरकारला माझी एवढीच विनंती आहे की स्थानिक लेवलचा एक माणूस प्रत्येक शाळेत पाहिजे, कारण वेगवेगळ्या शिक्षकाची बदली होऊन त्या त्या गावावरती शिक्षक येत असतात, पण त्या शिक्षकांना त्या गावाबद्दल किंवा तिथल्या एन्व्हायरमेंटबद्दल काहीही माहिती नसते. आणि स्थानिक लेवलचा जे प्रशिक्षणार्थी असते त्या त्या संदर्भात त्याला माहिती पण असते. आणि एक सहाय्यक शिक्षक म्हणून जर तुम्ही युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे त्याला जर कायमचा रोजगार दिला तर तटपुंजी पगारामध्ये तो काम करण्यासाठी तयार आहे आणि एक सहाय्यक शिक्षक म्हणून पण शाळेला पण त्याची मदत होणार आहे. तरी मायबाप सरकारने जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून जे प्रशिक्षणार्थी भरून घेतलेले आहेत किंवा जे प्रशिक्षणार्थी शाळेवरती घेतलेले आहेत त्यांना कायमचा रोजगार द्यावा, हीच विनंती. जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा.